नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Shashwat Academy च्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. 10 तारखेला TET परीक्षा महाराष्ट्रभर झाली आणि आपण सर्वांनी आपल्या अत्यंत मेहनतीने या परीक्षेला आपण सर्वजण सामोरे गेलात. या परीक्षेतील पेपर क्रमांक 2 आणि त्यातील घटक बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यातील प्रश्नांच्या उत्तरांची चर्चा म्हणजे सलग उत्तरं आपण इथे घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मेहनतीचा आणि आपल्याला मिळणाऱ्या फळाचा अंदाज आपल्या सर्वांना येईल. तर पेपर क्रमांक 2 घटक बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र बघूया. प्रश्नांपासून आपण सुरुवात करू. समष्टीवादी संप्रदायाने अवबोधाच्या क्षेत्रात विशेष कार्य केले आहे. पुढीलपैकी कोणते विधान या संप्रदायाचे वैशिष्ट्य नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अनेक संवेदनांची बेरीज म्हणजे अवबोधन होत नाही. नंतर आहे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 62. यामध्ये मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतींपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादांविषयी खालील काही विधाने दिलेली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? तर या चार विधानांपैकी पहिलं विधान, या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून जरूर तर फेरफार करणे शक्य होते, हे विधान चुकीचं आहे म्हणजे असत्य आहे. प्रश्न क्रमांक 63, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अधिक जीवनरस तयार होतात? त्यापैकी एका रसायनाचा परिणाम शरीराचा बांधा व आकारमान यावर होतो. तर याचं उत्तर आहे मस्तिष्क ग्रंथी, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, संबोधाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन रिकामी जागा वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8 ते 9. पुढचा प्रश्न आहे, एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रमून जातो की त्याला स्थल कालाचे भान राहत नाही, या प्रकारच्या अवधानाला रिकामी जागा अवधान असं म्हणतात. सोपा प्रश्न होता हा. हा अवधानाचा प्रकार आहे अभ्यस्त अवधान, पर्याय क्रमांक 1. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान कुमारावस्थेचे वैशिष्ट्य नाही? 1, कुमारावस्थेत मुला मुलींची स्वत्वाची भावना अत्यंत तीव्र असते. कुमारावस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधांना पूरक असे असतात. कुमारावस्थेतील विद्यार्थी प्रौढ होण्याच्या मार्गावर असतो आणि कुमार वयातील विद्यार्थ्यांच्या गरजा, अभिरुची यांचा विचार करून अध्यापन केले पाहिजे. तर वैशिष्ट्य नसलेलं विधान आहे पर्याय क्रमांक 2. मॅकडुगल यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रार्थना. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 68. एखाद्या गोष्टीचे ग्रहण जेवढ्या जास्त प्रमाणात होईल तेवढी ती गोष्ट आपल्या स्मरणात राहते. ग्रहण हे अध्ययन कोणत्या पद्धतीने केले यावर अवलंबून असते. एखादा उतारा किंवा कविता एका बैठकीत पाठ न करता अधूनमधून विश्रांती घेऊन पाठांतर केले जाते. वेळेच्या विभागणीवर आधारित असलेल्या या पद्धतीला रिकामी जागा असे म्हणतात. 1, खंडशः पठन पद्धती, समध्यंतर पद्धती, प्रपाठ पद्धती आणि स्मृती सहाय्यक पद्धती. तर योग्य पर्याय आहे खंडशः पठन पद्धती. 69. व्यक्तिविशिष्ट परिस्थितीत एका पद्धतीने यश मिळाल्याचा अनुभव घेतल्यावर तादृश्य अशा दुसऱ्या परिस्थितीत ती यश देणारी तीच पद्धत अवलंबतो. हे थॉर्नडाईक यांच्या रिकाम्या जागा उपपत्तीद्वारे सिद्ध झाले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे चेतक प्रतिचार उपपत्ती. प्रश्न क्रमांक 70. उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण करताना यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो व भावात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो त्याचे टप्पे म्हणजेच उद्दिष्टे निश्चित करून त्यांचा क्रम निश्चित केला आहे. या प्रश्नाचं एक योग्य उत्तर आहे डॉक्टर बेंजामिन ब्लूम, पर्याय क्रमांक 2. स्वाभाविकीकरण, संधीकरण, अचूकता, अनुकरण इत्यादी घटकांचा समावेश उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात होतो? तर 4 क्षेत्र दिलेले आहेत, याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्रियात्मक क्षेत्र. पुढचा प्रश्न 72. निकष संदर्भीय मूल्यमापन चाचणी ही क्षमताधिष्ठित चाचणी असते. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान निकष संदर्भीय कसोटीचे वैशिष्ट्य नाही? याचं योग्य उत्तर आहे ही कसोटी गटाच्या वर्तनाचे प्रतिनिधित्व न करता सर्वांचेच प्रतिनिधित्व करते. हे विधान निकष संदर्भीय कसोटीचं वैशिष्ट्य नाही. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 73. अध्ययनकर्त्याला विविक्षित पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी अपेक्षित दर्जा व त्याचे सध्याचे वर्तन यातील अंतर भरून काढणे आणि विद्यार्थ्याला स्वतःचे मूल्यांकन करायला शिकवणे हे खालीलपैकी कोणत्या घटकाने साध्य होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, त्याला प्रत्याभिज्ञान असं म्हणतात. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 74. बुद्धिमत्ता म्हणजे अनेक विशिष्ट क्षमतांचा समुच्चय होय असे सांगून खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बुद्धिमत्ता ही एकजिनसी नसून अनेक क्षमतांचा समुच्चय आहे असे मत मांडून त्यांना प्राथमिक मानसिक क्षमता असे नाव दिले? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, थर्स्टन. प्रश्न क्रमांक 75. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत होते. याला साधक अभिसंधान म्हणतात. खाली दिलेल्या विधानांमध्ये साधक अभिसंधानाविषयीचे कोणते विधान असत्य आहे?
तर याच्यातलं असत्य विधान शेवटचं पर्याय क्रमांक 4, साधक अभिसंधान पद्धती हल या मानसशास्त्रज्ञाने मांडली आहे, हे विधान असत्य आहे. 76, भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॉल्व्हिव व मेयर यांनी 5 मूलभूत सक्षमता मांडल्या आहेत. खालीलपैकी आत्मनियमनामध्ये कोणती सक्षमता येत नाही? तर नवोपक्रमशीलता ही आत्मनियमनामध्ये येत नाही, पर्याय क्रमांक 3. 77, व्यापक स्वरूपाची माहिती अर्थपूर्णरित्या व परिणामकारक रीतीने विद्यार्थ्यांपर्यंत संक्रमित करण्यासाठी तसेच विषयवस्तू शिकवण्यासाठी शिक्षक खालीलपैकी कोणत्या अध्यापन प्रतिमानांचा वापर करतील? योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2, अग्रत संघटक प्रतिमान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. 78, अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकाने काही तत्वांचा अवलंब करणं आवश्यक आहे. या विद्यार्थ्यांना शिकवित असताना शिक्षक प्रत्यक्ष वस्तू हाताळायला, स्पर्श अनुभवायला देतात, तसेच परिचित असलेल्या वस्तूंच्या संदर्भात उदाहरणे देतात. यामध्ये कोणते तत्व साध्य होते? तर यामधून साध्य होणारं तत्व आहे पर्याय क्रमांक 3, अधिकची चेतना. 79, परीक्षेत कमी गुण मिळालेला विद्यार्थी प्रश्नपत्रिका फार अवघड होती, उत्तरपत्रिका कडक तपासली अशी कारणे सांगतो. हा खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचा प्रकार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रक्षेपण, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 80, प्रशिक्षण परिस्थिती आणि परीक्षण परिस्थिती या दोघांमध्ये जर काही समान व एकसारखे घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते, हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर हे विधान किंवा हे तत्व पर्याय क्रमांक 3 थॉर्नडाईकची समान घटक उपपत्ती यामध्ये मांडलेलं आहे. 81, बांदुरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्तीद्वारे अनुकरण अनेक बाबींवर अवलंबून असते असे मत मांडले. प्रयोज्य बालकाच्या दृष्टीने ज्याचे अनुकरण करायचे आहे ती व्यक्ती सामाजिकदृष्ट्या कितपत प्रतिष्ठित आहे यावर त्याचे अनुकरण अवलंबून असते. हे खालीलपैकी कोणत्या बाबी अंतर्गत आढळते? तर याचा योग्य पर्याय आहे 4, आदर्शाकडून प्रयोज्याला मिळणारी प्रेरणा. प्रश्न क्रमांक 82, स्वतंत्र विचारशक्ती विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचार विनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परमसहिष्णुता इत्यादी सामाजिक विकास करणारी रिकामी जागा ही अध्यापन पद्धती होय. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चर्चा. प्रभुत्व पाठ्यांश पद्धती मांडताना अमेरिकन मानस शिक्षणशास्त्रज्ञ यांनी कोणत्याही गोष्टीचे ज्ञान संपादन करणे म्हणजे त्या गोष्टीविषयी अर्थपूर्ण जाणीव मनात निर्माण होणे, त्याविषयी अंतर्दृष्टीचा विकास होणे, परिणामी त्या गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे असे प्रतिपादन केलेले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मॉरिसन असं आहे. त्यानंतर 84, पियाजे यांनी मांडलेल्या मुलांच्या बोधात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये त्याने 4 टप्पे सांगितले आहेत. या टप्प्यातील मूर्त क्रियाकाळ अवस्था, ज्याला मूर्त तर्कावस्था असेही म्हणतात, ती विकास अवस्था साधारणपणे रिकामी जागा वर्ष वयापर्यंत असते. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वय वर्ष 7 ते 11, मूर्त तर्कावस्था असंही त्याला म्हणतात. प्रश्न क्रमांक 85, शरीर रचना व स्वभाव धर्म यावर आधारित शेल्डन यांनी केलेल्या व्यक्तिमत्वाच्या वर्गीकरणामध्ये स्थूल व जीवनाबद्दल आवड असणाऱ्या आनंदी व समायोजनक्षम व्यक्तीचा समावेश कोणत्या प्रकारात होतो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एंडोमार्फिक हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. 86, प्रश्न क्रमांक 86 या प्रश्नाबद्दल साशंकता असल्यामुळे हा रद्द होण्याची शक्यता आहे. प्रश्न क्रमांक 87, विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवाचा, पूर्वज्ञानाचा, समस्यांचा शोध घेऊन अध्यापनाची दिशा आखणे आणि उणिवांचा शोध घेऊन अध्यापन करणे ह्या बाबी खाली दिलेल्या अध्यापनाच्या कोणत्या तत्वामध्ये येतात? तर याला म्हणतात निदानात्मक व उपचारात्मक दृष्टिकोन, पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या भावनिक पातळीमधील कोणत्या घटकानुसार अवधानानंतर विद्यार्थ्यांना एखाद्या कृतीत रस निर्माण होतो, तो रंगू लागतो, समरस होतो व त्यासंबंधी आवड निर्माण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मूल्य समूह चारित्र्य, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 89 आहे, पाठ नियोजनासंदर्भात खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान पूरक नाही ते ओळखा. तर याच्यामधलं पूरक नसलेलं विधान आहे पुस्तककर्त्यापेक्षा वेगळा दृष्टिकोन न ठेवता शिक्षकांनी पाठ्यांशाच्या मांडणीप्रमाणेच पाठयोजना करावी, हे विधान पूरक नाही, म्हणून याचा योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 90, अनुवंश हा बुद्धिमत्ता व व्यक्तित्व यावर परिणाम करणारा घटक आहे. बुद्धिमत्ता व व्यक्तीचे गुणधर्म हे अनुवंशिकतेने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीत संक्रमित होत जातात असे कोणत्या मानसशास्त्रज्ञाने संशोधनाने सिद्ध केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ग्रेगॉर मेंडल, पर्याय क्रमांक 1. मेंडेल यांनी ही बाब जी आहे ही संशोधनाने सिद्ध केलेली आहे. तर एक अशा प्रकारे पेपर क्रमांक 2 मधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकाच्या 30 प्रश्नांची ही चर्चा आहे. याच्यामध्ये 2 प्रश्नांच्या बाबतीतलं साशंकता आहे, एक प्रश्न रद्द होण्याच्या मार्गावर आणि एका प्रश्नाचे 2 पर्याय, अशा एक या स्पष्टीकरणामध्ये आपल्या निदर्शनास आलं. त्याच्यातली स्पष्टता ज्या वेळेला अधिकृतरित्या उत्तर आन्सर की आपल्याकडे येईल त्यावेळेला ते निश्चित होईल, परंतु एवढ्या चर्चेनंतर आपल्याला निश्चित आपण केलेल्या मेहनतीचा अंदाज येईल. तर इथे या चर्चेनंतर आपण थांबूया. धन्यवाद.